छत्रपती संभाजीनगरचा बैल, ज्या बैलानं अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातला त्याच्या पळण्याच्या जोरावरती. तुम्ही बघितलं चिमण्या, एक चिमण्या नावाचा बैल तुम्ही बघताय. बकासूरसोबत बकासूरच्या विरोधात दोन वेळा पळा पळालेला हा बैल आहे चिमण्या. आणि त्या दोन मैदानात बकासूरला त्यानं टक्कर दिली या. म्हणजेच बघा तुम्ही, एवढा स्पीडचा बैल बकासूरला टक्कर देऊन बकासूरचा पराभव केलेला आहे त्या बैलाने. म्हणजे बकासूरची तो बरोबरी करू शकत नाही आहे तो बैल, परंतु त्या त्या बैलानं तुम्ही बघितलं पाच लाखाच्या मैदानात काय केले काय नाही सगळ्यांनी बघितले. त्याचा पळ पण कसा चित्त्यागत पळ आहे. कोणता पण बैल द्या त्याच्यासोबत, कोणता पण त्या बैलाला घेऊन तो बैल एक नंबर नाही तर दोन नंबर करतोयच. नक्कीच त्या बैलाची विक्री झालेली आहे. चिमण्या नावाच्या बैलाची जी विक्री आहे, अमित भाडळे यांनी तो बैल घेतलेला आहे आणि तो बैल चौसष्ट लाख या किमतीचा आहे. आणि तो बैल ज्यांचा आहे चिमण्या त्यांच्याकडेच राहणार आहे. फक्त तो बैल अर्धा अर्धा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणजे मालकी हक्क अमित भाडळे यांचा पण राहणार आहे चिमण्या या बैलाच्या नावावरती. नक्कीच बघा, आता ज्यावेळेस तो घाटावरती पळायला येईल त्यावेळेस अमित भाडळे यांच्या नावानेच पळेल तो. नक्कीच एक चांगलं चांगली विक्री म्हणावी लागेल, कारण तुम्ही बघितलं छत्रपती संभाजीनगरची बैलं पळत्यात. राजा सम्राट, लखन, देवाबाई, अर्जुन आणि आता ह्यो चिमण्या नावाचा बैल आलाय. बघितलंय काय पळतोय तो, चित्त्यागत पळ आहे त्याचा. नक्कीच त्या चिमण्याची खरेदी सॉरी विक्री एक चांगल्या प्रकारची झाली असं म्हणावी लागेल. पण असो, चिमण्या एक चांगला बैल आहे, त्यानं असंच मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करावं हीच अपेक्षा. धन्यवाद.